शिवसेनेचे प्रवक्ते अनिश गाढवे यांनी खेडमध्ये जाऊन रामदास कदमांची बिनपाण्याने धुलाई केली. तो बामलाव्या रामदास कदम मातोश्रीवर टीका करतो. अरे रामदास, तुझा पगार किती, तू बोलतो किती, तुझी उंची किती, तुला भाषण करताना स्टूल ठेवावा लागतो तरच तू माईकपर्यंत पोहोचतो. नारायण राणेंची खासदारकी गेली, मंत्रिपद गेले, आता पोराची आमदारकी वाचवून दाखवा. हा शिवसैनिक राणेंना ओपन चॅलेंज देतोय. फक्त नितेश राणेची आमदारकी वाचवून दाखवा.
तुम्ही मगाशी साहेब म्हणालात वाघाचा बछडा, कोणीतरी म्हणाल ज्यांच्या नावामध्ये देवाचं नाव येतं, संतांचं नाव येतं, राम आणि दास, हे म्हणतात उद्धव साहेबांना ग्रामपंचायत माहितीये का? अरे वाघाच्या बछड्याला कधी शिकार कशी करायची हे सांगावं लागतं का? अरे रक्तात असतं ते, रक्तात. वाघाच्या बछड्याला शिकार रक्तातून येत असते. तुम्ही शिकवणार? आताच कदम साहेबांनी सांगितलं, मातोश्रीच्या किचन पर्यंत बोलण्याची यांची मजा जाते. कोकणाचं राजकारण कधी असं खुनशी राजकारण नव्हतं. आजवर कोकणाने संस्कृती काय असते, उभ्या महाराष्ट्राला संस्कृती, या महाराष्ट्राची संस्कृती काय असते याचा धडा दिलाय. कोकणच्या भूमीने महाराष्ट्राची संस्कृती जपलेली आहे. आज काय भाषा येते यांच्या तोंडामध्ये? ते सिंधुदुर्गातली ती दोन बेनं, महाराष्ट्राला लागलेली कीड, अगदी बापा सकट. यांच्याकडून आम्ही काय आदर्श घ्यायचा? वय पाहत नाहीत, पद पाहत नाहीत, अनुभव पाहत नाहीत. तुमचं वय किती? मग तुम्ही आमच्यासारख्या नौख्यांसमोर काय आदर्श ठेवणार आहात? मग घेतोय आम्ही नावं तुमची, आणि तुमची नावं एकेरी घ्यायचीच तुमची लायकी आहे. अरे ज्या माणसाने उभं आयुष्य तुमच्यासाठी खर्च केला, तुमच्या पाठीवर हात ठेवला, तेव्हा जाऊन तुम्हाला आमदारक्या खासदारक्या लाभल्या. आज त्या माणसाला असे दिवस तुम्ही दाखवत आहात. साहेब, वाघाचा बछडा आहे तो, त्याला सांगावं लागत नाही दबा कधी धरायचा, झेप कधी घ्यायची आणि नरडीचा घोट कधी घ्यायचा. वाघाचा बछडा आहे तो. अरे आमचे कुटुंब प्रमुख, आमचे शिवसेनेचे पक्ष प्रमुख आहेत, ते कालही होते. आणि तो चुनाव आयोग काय सांगेल? त्या चुनाव आयोग ठरवणार का आमचा पक्ष कोणता, आमचं चिन्ह कोणतं, आमचं नाव कोणतं? अरे आमचं नाव एकच, आमचं चिन्ह एकच, ठाकरे म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे मातोश्री आणि हा सारा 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 जमलेला शिवसैनिक, याच्याशिवाय शिवसेना होऊ शकत नाही. कोणी म्हणतं धनुष्य मिळाले, धनुष्याच्या जीवावर निवडणुका जिंकता येतात? नाही येऊ शकत. शिवसेना नाव मिळाले, चुनाव आयोगाने दिलंय. चुनाव आयोगच का? चुनाव आयोग, मी मगापासून चुनाव आयोग म्हणतोय, माफ करा. त्या चुनाव आयोगाने एवढं सगळं देऊ केलं, पण अजून देखील कमळाची हवा आहे. साहेब आम्हाला कमळावर लढू द्या, यावेळेस धनुष्य नको, पुढच्या वेळेस बघून घेऊ. अरे धनुष्यावर निवडणुका लढता येत नाही, त्यासाठी मागे ठाकरे ब्रँड लागतं. त्या नावाच्या मागे ठाकरे हे ब्रँड लागतात, तर तुम्ही निवडणुका जिंकू शकता. लक्षात घ्या शिवसैनिकांना, यांची भाषा सुटली, यांचे तोल सुटले. मागे मला वाटतं देवेंद्र Fadnavis आंनी सांगितलं होतं, एका काही थोडस जुनी वाक्य आहे ती. अहो रामदास भाई, तुमचा पगार किती? ऐकलंय तुम्ही हे वाक्य? ऐकलंय? तुमचा पगार किती, तुम्ही बोलता किती, उंची किती, तिथे स्टूल ठेवावा लागतो. जास्त हे पोडियम वर असेल ना, असा स्टूल ठेवावा लागतो. देवेंद्रजी, तुमचे आभार मानतो, पहिल्यांदा तुमचे आभार मानतोय. तुम्ही अतिशय योग्य म्हणाला होतात. यांचा पगार किती, हे बोलतात किती, यांना आदित्य साहेबांविषयी असूया असते यांच्या मनामध्ये, स्वतःच्या मुलासाठी करतायत. बरं मला एक सांगा, तुम्हाला बरं असं नाही वाटलं तुमच्या मतदारसंघात एखाद्या कार्यकर्त्याला संधी द्यावी, का बरं योगेश कदमच पाहिजे? तुम्हाला असं नाही वाटलं मुंबई उत्तर पश्चिमची, आता गजाभाऊ मला वाटतं वयस्कर झालेत म्हणे, म्हणतात त्यांच्यात ताकद नाही राहिली. गजाभाऊ म्हणतात माझ्या अंगात जोश आहे. आता हे ताकद जोश मला नाही माहिती आहे समीकरण काय, ह्यांनाच माहिती असेल चांगलं. तिकडून तुमच्या मुलाला सिद्धेश कदमसाठी तुम्हाला खासदारकीची चाचपणी करतायत, लपून लपून बिळातून तोंड काढून तिकडे गुहागरमधून कुठे आमदारकी परत मिळते की काय अशी चाचपणी चालली आहे. याला वंशवाद म्हणता येत नाही. हा देखील एक वंशवाद आहे. नारायण राणेंचंच घ्या ना, कणकवलीची सेफ जागा कुणासाठी सोडली तर पुत्रासाठी. आपलं ते पुत्रप्रेम, आपलं ते पुत्रप्रेम, आणि इतरांचं ते काय? उभं आयुष्य घालवलं, बाळासाहेबांनी घालवलं, प्रबोधनकारांनी घालवलं, उद्धव साहेबांनी घालवलं. हा काळ वेगळा होता, लक्षात घ्या शिवसैनिकांनो. आज जर शिवसेनेचे पक्ष प्रमुख जर त्या विधिमंडळात येऊन बसले नसते ना, तर हा जो प्रयोग होता हा केव्हाच झाला असता. या सगळ्या गोष्टींची अगोदरच कल्पना आली होती की इथे काहीतरी मूर्त आहे शिवसैनिकांनो, काहीतरी मूर्त आहे. त्यासाठी यांच्यावर वचक ठेवण्यासाठी साहेब बरोबर तिथे येऊन बसले होते. विजय, आज तुम्ही लक्षात घ्या, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना या अशा वेळेत तुम्ही हे जे दिवस दाखवताय, ज्यावेळेस कोविडचा काळ होता, दोन दोन वेळा त्यांना कोविडची लागण झाली, पाठीच्या मणक्याचा विकार होता, अशा वेळेत ज्यावेळेस ते ऑपरेशन थिएटरमध्ये असायचे, यांच्या गपचूप गपचूप बैठका चालायच्या. हे असं हिंदुत्व आहे? हे हिंदुत्व प्रामाणिकपणा शिकवतं? ही गद्दारी आहे. आम्ही चांगल्या सोज्वळ भाषेत त्याला गद्दारी म्हणतो. कोकणची भूमी कधीही गद्दारी सहन करत नाही. हाही इतिहास आहे. नारायण राणे ज्यावेळेस बाहेर पडले, 12 आमदार घेऊन पडले, 11 निवडून काढले. त्या 11 आमदारांची नावं आज कोणी एका दमात सांगू शकतं का? वेळ जातो, धडा शिकवायला वेळ जातो. मगाशी म्हटलं ना, तो नरडीचा घोट कधी घ्यायचा, टप्प्यात आल्यावर कार्यक्रम कसा करायचा हे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना सांगायची गरज नाही. बरं, तो काळ बाळासाहेब हयात होते, राणेंचं बंड बाळासाहेब हयात होते की नाही, तरीही बंड झालं होतं. आज म्हणतात लोक आम्हाला शहाणपणा शिकवतात, म्हणतात बाळासाहेब असते तर कदाचित हे बंड झालं नसतं. बरोबर, आपल्याला शहाणपणा शिकवतात.
मग शरद Pawar साहेब तर हयात आहेत, बरोबर? मग राष्ट्रवादी Congress का फुटली याचं उत्तर कोणी देऊ शकेल का? आपल्या काकांच्या जिवंतपणामध्ये जे म्हणतात बाळासाहेब हयात नाहीत, तरी देखील राष्ट्रवादी Congress फुटते. त्यांच्या समोर त्यांचा पक्ष चोरला जातो, त्यांच्या समोर त्यांच्याविषयी काही काही बोललं जातं. हा काळ असा आहे ना शिवसैनिकांनो, हा कलयुगी काळ आहे. हे कलयुगी राजकारण आहे, अगदी धूर्त राजकारण आहे. आजचा काळ असा आहे की इथे तुम्हाला देशसेवा सुटत नाही बरं का. एक वेळ पक्ष सोडले जातात, एक वेळ पक्ष सोडले जातात, पक्षाला रामराम ठोकला जातो, पण देशसेवा आम्ही काही सोडणार नाही. इकडे नाही तर तिकडे. आढळराव पाटील कुणी ऐकलंय नाव? आढळराव पाटील आता इकडून मिळत नाही म्हणतायत, साहेबांनी आदेश दिला तर मी राष्ट्रवादी Congress म्हणून. ही अवस्था आहे शिवसैनिकांना, लक्षात घ्या, ही अवस्था आहे. जेव्हा शिवसेना सोडली जाते तेव्हा यांची अशी लायकी दिसते. ते कोकणातलं एक मोठं बेणं, तिकडे राज्यसभेवर खासदार, मंत्रीपद मिळालं होतं शिवसेनेवर. सकाळी सकाळी ती बार्किंग ब्रिगेड असते ना, बार्किंग, सुषमाताईंच्या भाषेमध्ये भुंकणाऱ्यांची टोळी, बार्किंग ब्रिगेड. यांनी कुठल्याही महत्वाच्या विषयावर कधी राज्यसभेत आवाज उचलला नाही. पण ज्यावेळेस अरविंद सावंत साहेब आपले कोकणचेच सुपुत्र आहेत, ते निष्ठा काय असते अरविंद सावंतांकडे शिकायची, विनायकजी राऊत साहेबांकडे शिकायची, भास्कर जाधव साहेबांकडे शिकायची, अनंतजी गीते साहेबांकडे शिकायची, राजनजी विचारे साहेबांकडे शिकायची, आणि आमच्या संजय कदम साहेबांकडे शिकायची. विचार करा, ते म्हणतायत अगर हमारे माननीय अमित शाह जी के ऊपर, माननीय मोदी जी के ऊपर अगर एक शब्द भी बताया ना, त्यांची ती हिंदी तुम्ही पाहिली असेल, तो तुम्हारी औकात बता दूंगा, औकात. हे कोणाचे बोल? आदरणीय निष्ठावंत नारायणरावजी राणे यांचे हे बोल आहेत. आदरणीय निष्ठावंत, नोंद घ्यावी माझ्या या वाक्यांची. आता ह्या नारायण राणेंना अवकातही दाखवली, घरचा रस्ताही दाखवला, राज्यसभेची खासदारकीही गेली, ते मंत्रीपदही गेलं, पोराची आमदारकी तरी वाचवून दाखवा राणे साहेब. 28,000 फक्त मताधिक्य, पोराची आमदारकी वाचवून दाखवा. नाही मिशी काढली तर साव सांगणार नाही. आम्ही शिवसैनिक असे खुल्यामध्ये चॅलेंज देतो. चुका झाल्यात आपल्या चुका झाल्यात, चुका नाकारता येत नाही. काही ठिकाणी पक्षाच्या ऐवजी माणूस मोठा होत गेला. तुम्ही धर्मवीरांचं नाव घेतलं साहेब, तुम्ही धर्मवीरांसोबत काय काढलाय? आजही धर्मवीरांचं नाव घेतलं, आम्ही ठाण्यात ना आहोत, आमच्या हातावर असे ते रोमांच उभे राहतात धर्मवीरांचं नाव. 18 विधानसभांचा ठाणे जिल्हा होता, 18 विधानसभांचा. आज त्या ठाणे जिल्ह्यात फक्त 2 शिवसेनेचे आमदार निवडून आले, एक हे स्वतः आणि एक ते ओढा माजीवाड्याचे प्रताप सरनाईक. मग शिवसेना वाढली की संपवली हे तुम्ही सांगा.
संपवली. हे म्हणतात आम्ही शिवसेना वाढवली. तुम्ही शिवसेना नाही वाढवली, तुम्ही तुमचे कार्यकर्ते वाढवले, तुम्ही तुमचे लाभार्थी वाढवले, शिवसेना संपवत गेलात. ज्यावेळेस मातोश्रीवर 34 आमदार घेऊन गेले ना वाढदिवसाला, त्याच दिवशी खबर लागली होती हे काय करणार आहेत भविष्यामध्ये. आठवत असेल ना तुम्हाला? त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनच्या हस्ते हसून हसून तो अवॉर्ड घेतला जात होता ना एक फायनान्सचा कसला तरी, तेव्हाच समजलं होतं वारं कुणीकडे वाहत आहे. आपल्याकडून चुका झाल्या आहेत, पण लक्षात घ्या आता त्याच्या पलीकडे जायचंय आता आपल्याला. अरे असफलता एक चुनौती है, ऐकलं असाल तुम्ही हे देखील. असफलता ही असफलता आहे, ती एक चुनौती आहे. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, हे एक्सेप्ट करा, याला मान्य करा. होय आमच्यावर ही परिस्थिती आली आहे, याला मान्य करा. परिस्थितीतून संघर्षातून शिवसेना कायम शिकत गेली आणि वाढत गेली. शिवसेनेचा जन्मच मुळात रस्त्यावर झालेला आहे. शिवसेना हा एसी गाड्यांमध्ये बसणारा, एसी हॉलमध्ये बसणारा पक्ष नाही. शिवसेना हा तळागाळात तुमच्यासारखा असा इथे बसलेला पक्ष आहे. झोपू नका शिवसैनिकांना. ही रात्र वैर्याची आहे शिवसैनिकांना, ही रात्र वैर्याची आहे. आज जर तुम्ही उभा नाही राहिलात शिवसेनेच्या पाठीशी, शिवसेनेचे पक्षप्रमुख कायम सांगतात 2024 ही शेवटची निवडणूक असेल. आज आमच्यासारखी माणसं, संजय कदम साहेबांसारखी माणसं, हे व्यासपीठ तुमच्या आमच्यासारखी माणसं खुल्यामध्ये इथे बाहेर तरी पडतायत. आमचे हे पोलीस बांधव आहेत, यांच्या जीवावर आम्ही हे सारं करतो. अजूनही आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांचा आमच्यावर विश्वास आहे. आमची त्यांची परिस्थिती सारखीच आहे, ते सांगू शकत नाही. आम्ही खुल्यात बोलू तरी शकतो अजून तरी. अजूनही या देशात हुकुमशाही चालू झालेली नाहीये. जोपर्यंत आमच्यासारखे निष्ठावंत खुल्यामध्ये येऊन या व्यासपीठावर या महासत्तांच्या विरोधात बोलतायत तोपर्यंतच तुम्हाला सांगतो, नाहीतर हे चेहरे गायब झालेले असतील, जमिनीच्या खाली 80-80 फूट गाडलेले असतील, आमच्या हाडाचे सापळे देखील सापडणार नाहीत. सत्य परिस्थिती आहे. अजिबात भावनिक बोलणार नाही मी. आज तुम्हाला एकत्र यायचंय, शिवसेनेच्या पाठीशी उभं राहायचंय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.